बघा, रोज 8 तास काम करून 15 माणसांनी एक काम 24 दिवसात संपवले, तर तेच काम 9 तासाप्रमाणे 20 माणसांनी केले तर त्यांनी ते काम किती दिवसात संपवले असते असा प्रश्न. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल किंवा पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. हा प्रश्न आहे लेकरांनो काळ काम वेग या घटकावर आधारित आणि याला सोडवण्यासाठीचं सूत्र आहे, जसं की एम डी आणि एच म्हणजे M1 D1 H1. पहिल्या राशीतील ही माहिती अशा पद्धतीनं समीकरणबद्ध करा. इथं M2 D2 आणि H2 ही रास एक आणि ही रास दुसरी. गणित म्हणते की रोज 8 तास काम करून 15 माणसांनी एक काम 24 तासात संपवलं, तेच काम 9 तास याप्रमाणे जर केले तर 20 माणसांनी, म्हणजे तेच काम 9 तास याप्रमाणे 20 माणसांनी केले तर त्यांनी ते काम किती दिवसात संपवले असते अशा पद्धतीचा प्रश्न. साधी आणि सोपी गोष्ट. इथं एम म्हणजे पहिल्या राशीमध्ये माणसं 15 आहेत आणि त्यांनी हे काम 24 दिवसात संपवलं. ह्या समीकरण सूत्रातील डी म्हणजे दिवस, ओके, आणि 8 तास याप्रमाणे काम करून संपवलं. ही रास एक मधली माहिती समीकरणबद्ध केली सर. आता गणित म्हणते की 20 माणसांनी, दुसऱ्या राशीमध्ये माणसं 20 आहेत आणि किती दिवसात संपवतील असा प्रश्न केला आणि 20 माणसांनी जर समजा 9 तासाप्रमाणे काम केलं तर ते काम किती दिवसात संपवतील हा जो प्रश्न इथे विचारलाय याचा आम्हाला उत्तर काढायचं. या दोन राशी, ही रास दुसरी लेकरांनो लक्ष द्या. आता ह्या दोन राशी परस्परांना भागीला स्वरूपात, म्हणून 15, 24 आणि 8 हे जे पद आहेत पहिल्या राशीतील गुणिला स्वरूपात, इकडे येताना अर्थातच हे पद भागीला स्वरूपात का मांडायचे, समोर हा प्रश्न. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडा. प्रश्नाला हे दोन पद गुणिला आहेत म्हणून परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ते भागीला स्वरूपात मांडले पाहिजे.
पुढे चला. आता 5 3 15, 5 चौक 20, 4 दोन्ही 8, 3 3 9 आणि 3 8 24. गोष्ट लक्षात आली का? काटाकाटी सगळी संपली सर, मग उरलं काय? तर उरलं आता फक्त 8 आणि 2. अर्थात 8 आणि 2 आणि हा समोर तुमचा प्रश्न. 8 दोन्ही 16 दिवसात हे तुमच्या प्रश्नाचं विचारल्या उत्तर, अर्थातच दुसऱ्या राशीतील हा तुमचा D2. लक्ष द्या, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल किंवा पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी भरघोस सरावासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य सराव म्हणून अभ्यासता येतील. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.